लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याण.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपल्यासोबत आर्वी तालुक्यामध्ये एक जामखुटा नावाचं गाव आहे बेडोण्याजवळ, तेथील एक लहानू भक्त आहेत. तर त्यांना श्री समर्थ लहानुजी बाबांचे प्रत्यक्ष अनुभव आहेत. तर त्या आपल्या जीवन प्रवासातील लहानुजी बाबांचे अनुभव सांगणार आहेत. काकू जय गुरु.
जय गुरु लहानुजी महाराज की जय.
की जय. तुमचं नाव सांगा.
सुधा अशोकराव गुरड, राहणार जामखुटा, तहसील आर्वी, जिल्हा वर्धा.
हो, असं काय. मूळचं गावच हे आहे का जामखुटा?
नाही, जन्मगाव जळगाव मंगरुई आहे.
जळगाव मंगरूळ.
जळगाव मंगरुई, रामरावजी रायकर.
असं असं. तर तुम्हाला तुमच्या जीवन प्रवासातले जे काही लहानुजी बाबांचे अनुभव आले आहे ते अनुभव थोडक्यात सांगा.
हो हो.
सांगा ना, तुमचा कसा काय संपर्क आला बा हे सांगा.
लहानुजी महाराज तिथे आम्ही खोडके दादाने आम्हाला नेलं, वागवलं. मूळ बाहेर होतं ते मामाजी आहे, आत्याचे मालक.
महादेवरावजी खोडके कोण आहे तुमचे? असं काय.
हो, आत्याचे मालक आहे खोडके.
हां, तर बा. हो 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 हो
तिचे अध्यक्ष होते ते. अध्यक्ष होते तर मग त्यांनी आम्हाला वंदना आणि मला तिनं वागवलं आत्यानं आमच्या.
हो.
वागवल्यावर मग खोडके दादा तिचे अध्यक्ष होते.
हो
अध्यक्ष होते, त्यांनी लहानुजी महाराजाचा प्रसाद आहे, त्यांनी खोडके दादाले उपास दिले.
हो हो.
एक वेळा जेवण हातानं वाढून लहानुजी महाराजानं खोडके दादाले
सांगा ना, तो सविस्तर सांगा तो प्रसंग जेव्हाच खोडके दादांना.
आतमध्ये बोलावलं. खोडके दादाने दोन ताटं वाढले.
हो हो
आधी त्यांना 10 वर्ष झाले उपवास होते, पण त्या दिवशी त्यांनी आतमध्ये बोलावलं, दोन ताटं वाढायला लावले खोडके दादाले, गुलाबराव दादाले, सूर्यभानजीले बाहेर बसायला लावलं, दारं लावून घेतले.
हो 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 हो. हम्म हम्म.
खोडके दादाले पोटभर जेवाले वाढलं लहानुजी महाराजानं.
हो. हां.
मीही जेवतो म्हणे आणि तूही जेव म्हणे.
बरं.
मग ते जेवण केलं त्यानं.
हो
मग नंतर दुसरी गोष्ट, असं पेरणं केलं लोकांनं.
हो हो
पेरणं ते बोके गिके होते, हो, तर ते भुजंगराव बोके, तर पेरणं केलं.
हो हो.
पेरणं केल्यावर पेरणं निघालं, पण पाणी काही आलं नाही.
हम्म हम्म हम्म.
मग खूप लोक म्हणायचे, बाबाजी पाणी नाही, माल वाहून राहिले, बाबाजी पाणी नाही.
हो.
मग ते म्हणायचे अक्कल लेका डोया लायण्या, हे त्यांची भाषा होती.
माल वाळून जाईल बा. हम्म. हो हो.
असं करता करता मग लहानुजी महाराज म्हणे, चला आपण बाहेर बसू म्हणे.
हां. हम्म.
लहानुजी महाराज आले, मग सूर्यभानजीनं गुलाबराव दानं शेतात नेलं, शेतात नेऊन बसून दिलं.
हो हो.
लहानुजी महाराजही म्हणे चला आपण बसू म्हणे.
हो. हो.
मग बसल्यानंतर लहानुजी महाराज त्या झाडाईले लायण्या अक्कल पाणी नाही कसं करावं, माल वाहून राहिले, असं तसं ते गोष्टी करत राहे.
हां. हां. हो. हो.
मग असं करता करता 10 मिनटात इतकं पाणी पाऊस काही विचारू नका.
हां. बाप.
मग सेवक लोक बाबाजी चालना आतमध्ये, पाणी येऊन राहिलं ना, चालना, थांब ना लायण्या, थांब थांब, असं करता करता मग बाबाजीला उचललं आतमध्ये नेलं.
हां. हां. हं.
आतमध्ये नेल्याबरोबर इतकं पाणी काही विचारू नका.
असं का?
हा एक त्यांचा साक्षात्कार आहे.
साक्षात्कार. बरोबर.
दुसरा साक्षात्कार उन्हाळ्या दिवस आमची आत्या ताट न्यायची, त्यांना खिचडी नर्मदाबाई, दिवसा भात वरण हे ताट न्यायची, संध्याकाळी एक ताट खिचडी पापड मिरची हे ते जेवाले लहानुजी महाराजाले लागायचं.
हो. नर्मदाबाई. हो. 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 हो.
तर मग ताट नेलं, एका उन्हीत खूप ऊन होती, तर लहानुजी महाराज म्हणे उन्हीत कायले येत असता म्हणे, जेवण करा आणि आपल्या घरात पडलं राहावं म्हणे, असं आमच्या आत्याले म्हणे.
हो. हां. हं, हं. आत्याले म्हणे. हां.
हो आत्याले म्हणे जेवण करा आणि आपल्या घरात पडलं राहावं म्हणे, उन्हात यावं नाही म्हणे, असा एक आहे.
हो, हो. हं. हो. स्वर्गीय महादेवरावजी खोडके आणि नर्मदाबाई खोडके यांनी दोघांनी बाबाजीची खूप सेवा केली.
खोडके खूप सेवा केली, पहिल्या नंबरची सेवा, तिथचं काही घ्यायचं नाही काही नाही, इमानदारीनं करायचं.
आणि हो, हो. बरोबर.
बाकी लोकांनी नाही सांगायचं का खूप इमानदार खोडके दादा आहे.
हो, हो.
अमरावतीचे महल्ले दादा गिदा ते नेहमी महल्ले ते हो हो ते यायचे, त्यांनी सांगायचं खोडके दादा खूप इमानदार आहे म्हणे, आणि ते इमानदारीचंच हो असं नसन हो हो ते पहिले येत होते आपले.
हो, हो. रंगरावजी महल्ले. आता त्यांचे चिरंजीवही आहे तिथे. हो. आता त्यांचे रंगरावजीचे चिरंजीव जे वसंतरावजी महल्ले आहे, ते सुद्धा आता उपाध्यक्ष आहे संस्थांचे. हो, बरोबर.
हो. तर मग एक या अशी गोष्ट झाली का लहानुजी महाराज हे लोक म्हणायचे बाबाजी तुम्हाला फोटो काढायचा आहे तुमचा.
हो. हो. हो.
पहिले फोटोची त्यांना इतका राग येत होता का फोटो काढून होते ते.
हो, काढू नव्हते देत म्हणते. बरं.
मग फोटो काढायसाठी खूप करायचे. तुकडोजी महाराजचे लोक आले, गावचे काही लोक खूप आग्रह, बेलूरकर दादा फोटो घ्यायचा आहे म्हणे बाबाजी.
हो. हं. हो. हो.
बाबाजी काही बाहेर यायचे नाही.
हो.
मग मोठे ना बाबाजी आणलं बाहेर, बाहेर आणलं तर मग खूप आग्रह बाबाजीचा, बाबाजी आता तुम्ही तर आले म्हणे, पण ऊनही नाही आहे म्हणे, प्रकाश पाहिजे म्हणे, आता कसं करावं म्हणे.
हो. हो. हो, प्रकाश पाहिजे बा. हं, हं.
मग त्याचं चालूच राहे, अक्कल लायण्या डोळ्या कसं करायचं असं त्याचं चालू राहायचं.
हो, हो. हो.
मग लहानुजी महाराजानं एक थाप मारली जमिनीवर, एक थाप मारल्याबरोबर प्रकाश पडला.
हो. प्रकाश पडला.
तितक्या उसरात त्यांनी फोटो घेऊन हो तितक्या हो फोटो काढला पूर्ण, सूर्यनारायण समाप्त.
फोटो काढला. पुन्हा नष्ट झाला सूर्य. पुन्हा नष्ट. हो. तर खोडके काकाकडल्या ज्या काकू आहेत ना, स्वर्गीय नर्मदाबाई, त्या तुमच्या सख्या आत्या आहे.
हो आत्या आहे सख्खी, सख्खी आत्या आहे हो.
असं काय पहा.
ते त्याची नात आहे बहिणीची पोरी वंदना लावरे.
आणि वंदना ते लावरे, देवरावजी डोळस यांच्या कन्या.
मी हो ते तिची आई वारली, मग तिला वागवासाठीच मला खोडके दादानं आणलं, ती लहानुजी महाराजची सेवा घडली.
बरोबर. हां. हो, तुमच्या हाताने.
हो वंदनाच्यानंच घडली.
आणि बाबाजीचं दर्शन तुमचं किती वेळा झालं?
बाबाजीचं तरी 3 वर्ष ताट नेलं बाबाजीले.
तुम्ही पहा.
हो, 3 वर्ष ताट नेलं लहानुजी महाराजाले.
पहा आज हो हो हो.
आताची तब्येत बरोबर नाही राय, बाहेर बाहेर असं राय, तर मग ताट न्यासाठी.
आज पहा योगायोगानं बाबाजीनं मला तुमच्याकडं सोमवार दिवशीच पाठवलं.
हो, स्पेशल मला ठेवलं त्यानं, ते वंदनाली वागवत जाय म्हणे, लहानुजी महाराज
हो हो. <laughs> सोमवार दिवशीचा योग आणि
हा, योग आहे ना
ताटही नेत जा म्हणे.
आणि योगायोग असा की ताईंनी मला फोन केला.
लहानुजी महाराजचा.
ताईचं नाव सांगा तुम्ही.
नमस्कार. माझं नाव स्वाती गजानन डहाके.
हो
मी टाकरखेडची मुलगी आहे.
हो, दिला आहे.
मला जामखुटा इथं दिलं आहे. जामखुटा माझं सासरवाडी आहे.
हो. तर तुम्हाला कसं काय सुचलं का या काकू माझ्यापाशी असं असं सांगतात बा, कसं काय माहिती पडली?
त्या टाकरखेडला राहायला त्यांना लहानुजी महाराजचा प्रत्यक्ष अनुभव आला आणि मी बाबाजीच्या सेवेमधलीच आहे.
हो हो
लहानपणी म्हणजे ध्यानाला जाणं, प्रार्थनेला जाणं, मला लहानुजी महाराजचा ध्यास होता लहानपणी.
हो हो हो
आणि लहानुजी महाराजचा ध्यास असल्यामुळे त्या माझ्या घरी यायच्या. आमच्या त्याच गोष्टी चालू असायच्या रोज.
हो
आज हा कार्यक्रम आहे टाकरखेडला, त्याच्यानंतर तो कार्यक्रम आहे, तिथं असं होते, तिथं असं होते.
हो हो हो
मग त्या माझ्या घरी आल्यानंतर मग मला अनुभव सांगायच्या.
हो.
मी लहानपणी असताना असं झालं होतं, लुटीचे काही प्रसंग सांगितले, हा फोटोचा प्रसंग, असे प्रसंग त्या मला नेहमी सांगत राहायच्या.
हं. हो, बरोबर. हो, बरोबर.
नेहमी नेहमी. तर मी म्हटलं, मामी तुम्ही मला असे प्रसंग सांगताना म्हटलं तर लहानुजी महाराजचं चॅनल आहे म्हटलं, त्या चॅनलवर तुम्ही हा प्रसंग सांगा म्हटलं.
हो. हं, हं. बरोबर आहे.
तर त्या आधी भीत होत्या, नाही मला जमणार नाही, मी अजून सांगितलं नाही.
हो.
मी म्हटलं आपल्या पाठीशी बाबाजी आहे, मी हा वधवून घेतात, तर मी फोन करते म्हटलं, तुम्ही मुलाखत सांगाच म्हटलं.
हो, बरोबर सांग वधवून घेतात ते आपल्याला जे सांगायचं आहे. अच्छा. हो, हो. तर आज तो प्रत्यक्ष दिवस आला.
तर मग त्या म्हणे ठीक आहे.
हो हो
हो.
मला आठवत नाही ताईंनी मला कधी फोन केला.
हो.
हां, खूप भारी एखादा महिना झाला असेल.
जवळपास 1-1.5 महिना झाला असावा.
ज्यावेळेस काला राय तर लहानुजी महाराजचे पहिले जे लोक राहे ना, सेवक लोक, पहिले आकाच्या घरी जेवण करे, पुन्हा काल्याले जाय.
हो. असं काय.
हो, पुन्हा त्या तेजवर होय, कारण जेवण करायला बराचसा वेळ होय ना.
प्रत्यक्षदर्शी आहात.
मग आकाच्या घरी पूर्ण स्वयंपाक करून पूर्ण काल्याचे लोक जेवण करायचे.
बरोबर. हो. हो.
बेलूरकर दादा हे सर्व घेऊन यायचे, कीर्तनकार हे ते.
बरोबर. निश्चिम भक्त होते ते दोघंही पती पत्नी आणि सर्वस्व अर्पण केलं त्यांनी संस्थांना.
निश्चित भक्त. हो हो हो, सर्व. हो हो. या.
आम्ही समजा लहानुजी महाराजला तर नाही
हो
हो.
पाहिलं, पण बेलूरकर दादा, अत्रे महाराज यांच्या सहवासात राहिलो आम्ही.
हो, हो. सहवासात.
हा.
हो, अत्रे महाराज म्हणजे यांच्याकडेच कामाला राहायचे, खोडके दादाच्या इकडे.
बरोबर आहे. तुम्हाला सांगतो की ज्या पद्धतीनं दासगणू महाराजांनी गजानन महाराज गजानन विजय ग्रंथ लिहिला, त्याच पद्धतीच्या आपल्या विदर्भाचे
हो हो हो.
हा,
दासगणू म्हणजे प्रत्यक्षात आद्य ग्रामगीताचार्य बेलूरकर दादाच आहे.
बेलूरकर दादा.
बेलूरकर दादा.
त्यांनी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि लहानुजी बाबांना जिवंत ठेवण्याचं काम अजूनही त्यांचं सुरू
चालू आहे.
हो हो, साक्षात्कार बाबाजीचे आहे.
आहे. तुम्हा आम्हापर्यंत जे पोहोचलं
हा,
हो हो.
हे त्यांनीच पोहोचवलं असं समजायला काही हरकत नाही.
पोहोचवलं. हो हो
आणि बाबाजींना त्यांना प्रसाद दिला.
प्रसाद दिला.
हो हो
अशा पद्धतीचं
आणि ते होते म्हणून आता आपल्याला समजा बाबाजीचा अनुभव तरी माहीत आहे
आपल्याला पाहायला भेटते,
हो
ना.
आहे की नाही?
हा, पाहायला मिळते.
लहानुजी लीलामृत लिहून ठेवलं
हा, लीलामृत.
हो हो
हा, हा, कळून राहिलं.
बाबाजींच्या प्रसादानं, त्यामुळे आपल्याला सगळं कळून राहिलं नवीन पिढीला.
हा,
हो.
आणि आपल्या लहानुजी स्वानुभव चॅनलचा उद्देश सुद्धा हाच आहे.
हो, तर त्यांनी एक वेळा लहानुजी महाराजानं आपाजीच्या वाट्यात वांगे दिले, वांग्याच्या खुला.
बरं बरं, सांगा.
वांग्याच्या खुला दिल्यावर ते मग काही सेवक लोक बायाही होत्या ना ते सोनामाया गिरामा खोडके दादा.
आप्पाजी म्हणजे खोडके दादाच्या. बरं.
तर ते काही बाकीचे लोक म्हणे ज्ञानी तिचे जे बाबाजीचे हे होते ते म्हणे खुला काय घेतल्या म्हणे तुम्ही, आता तुमच्या खुलाच आहे म्हणे.
हो हो.
<chuckles> ते लोक म्हणाचे बाबाजीनं खुला दिल्या म्हणे.
हां हां. बरं. हो हो हो.
मग खुला म्हणजे काय म्हणे, होय ना म्हणे खुला म्हणे आपल्या लहानुजी महाराजांना दिल्या ना म्हणे, आज खुला दिल्या पण उद्या त्याचं काही हे होईन ना म्हणे, असं लहानुजी महाराजांना.
हो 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 हो. बरं बरं. हां, असं म्हणजे तुमच्या त्या महादेवरावजी खोडकेंना मानून घेतलं का बाबाजीनं दिलं हा प्रसादच आहे बा.
हो वांग हो खोडके. हो हो. बाबाजीनं दिल्या खुला.
हां, असं असं पहा बरं.
हो असं आहे. या जन्मात 3 मरण म्हणे, समोरच्या जन्मात 3 मरण म्हणे, मग तू संत होशील म्हणे, असं लहानुजी महाराजांनी खोडके दादाला सांगत आशीर्वाद, पुढं तू संत होशील.
हो. असं आशीर्वाद दिला. आणि वंदनाताई त्यांच्या मुलाखतीमध्ये सांगत होत्या की खोडके दादा म्हणायचे का बा की मी तुम्हाला इथंच भेटन
हो हो. हो हो.
हा
संस्थांमध्येच,
हो.
हा
मला काही इकडे तिकडे पाहायचं नाही, मी बाबाजी, हां, हो हो,
तिथं तिथंच दहन झालं ना बाबाजीच्या समोर त्याचं.
हा
मी बाबाजी सोबतच आहो बा.
हो हो.
हा
म्हणजे किती मोठं स्थान दिलं पहा.
समोरच मोठं स्थान
हा.
जसं विठ्ठलानं नामदेवाला,
तिथंच. हो.
दिला. हा
संत नामदेवाला दिलं आहे, नामदेव पायरी म्हणून प्रसिद्ध आहे,
दोघाचे ती. हो हो.
हा पण
तशासारखे स्वर्गीय महादेवराव दादा खोडके सुद्धा आपले तिथंच त्यांचं सगळं वास्तव्य आहे, आहे की नाही?
तिथंच त्याचा देह ठेवला. दोघांनी देह तिथंच ठेवला. हो तिथंच ठेवला. ऑफिसमध्ये खोली आहे ना तिथंच राहायचे ते.
हो हो.
हो दोघे.
फार मोठं काम आणि फार मोठी कृपा त्यांच्यावर होती.
हो हो.
तर आज तुम्ही दोघीजणींनी जे काय आता तुम्ही टाकरखेड्याचं माहेर आहे आणि तुम्ही स्वर्गीय महादेवरावजी खोडके यांच्या
हो हो. खोडके
बाची.
भाची आहे, तर तुमच्यावर जे काही प्रेम होतं, दादांचं प्रेम होतं, 3 वर्ष तुम्हाला बाबांचा सुद्धा, लहानुजी बाबांचा सहवास लाभला आहे की नाही?
हो भाची आहे. हो हो. लहानुजी महाराजाचंही प्रेम होतं. लहानुजी महाराज त्यांनी करून घेतलं हे. हो करून घेतली, सेवा करून घेतली.
सहवास लाभला ना तुम्हाला, प्रत्यक्ष सेवा करून घेतली तुमच्याकडून.
हो हो.
तर तुम्ही जे काही तुमच्या जीवन प्रवासातील अनुभव सांगितले याबद्दल मी तुमचा आभारी आहो.
हो हो.
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
लहानुजी महाराज
समर्थ लहानुजी महाराज
लहानुजी महाराज की
महाराज की जय.
की जय.
जय.